आहे. शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत. दुपारी बारा वाजता ते मुंबईमधील मातोश्री या निवासस्थानावरून दिल्लीसाठी निघणार आहेत. दुपारी दोन वाजता ते दिल्लीमध्ये पोहोचतील. पक्षामधील खासदारांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर ते मुक्कामाला संजय राऊतांच्या निवासस्थानी असतील. सात ऑगस्टला होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला ठाकरे उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीची बैठक झाल्यानंतर राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला ते उपस्थित राहणार आहेत. आठ ऑगस्टला दुपारी एक वाजता दिल्ली विमानतळावरून ते मुंबईसाठी रवाना होतील. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये दाखल झालेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी शिंदे पोहोचलेले आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. सात दिवसात एकनाथ शिंदे दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावरती आहेत. एकनाथ शिंदे मोदींना भेटण्याची शक्यता आहे. राज्यातील सद्यस्थितीवर दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर दिल्लीमधल्या या महत्त्वाच्या भेटीगाठींसंदर्भात माहिती जाणून घेऊयात माझे सहकारी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, दिल्लीमध्ये दोन महत्त्वाच्या भेटी महाराष्ट्रातल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांकडून.
बिलकुल, कारण अगोदर Uddhav Thackeray यांचाच दौरा निश्चित झाला होता, परंतु नंतर अचानकपणे एकनाथ शिंदे यांचा सुद्धा दौरा आलेला आहे आणि एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत अशी माहिती मिळते. फर्स्ट हाफ म्हणजेच की दुपारी बाराच्या आतमध्ये एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत, कारण दुपारनंतर कर्तव्य पथाचा एक कार्यक्रम आहे आणि त्यामुळे त्या अगोदरच ही भेट भेट घेण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्याचबरोबर सध्या राज्यातील वातावरण, वेगवेगळे होणारे आरोप आणि त्या पार्श्वभूमीवर ही भेट होणार असल्याची माहिती मिळते. जे वादग्रस्त मंत्री वेगवेगळ्या कारणाने वादामध्ये अडकलेले आहेत, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. आणि दुसरीकडे Uddhav Thackeray हे दुपारी तीनच्या सुमारास दिल्लीमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर त्यांचा तीन दिवसाचा दौरा असणार आहे. त्यामध्ये एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, पत्रकारांशी संवाद साधणार आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळे विविध नेते म्हणजे की राहुल गांधी, सोनिया गांधी यांची सुद्धा भेट घेणार आहेत आणि चर्चा करणार आहेत. आणि इंडिया अलायन्स स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असू द्या किंवा देश पातळीवर असू द्या, कशा प्रकारे मजबूत आहे या याचा एक संदेश जो आहे, मेसेज जो आहे तो दिला जाणार आहे. परंतु आश्चर्य हेच व्यक्त करण्यात येत आहे की अगोदर Uddhav Thackeray यांचा दौरा आणि त्याच्या अगोदरच एकनाथ शिंदे यांनी येणं म्हणजेच काय, एकीकडे कुठेतरी ऑपरेशन टायगर सुरू आहे का याची चर्चा चालू होती. कारण उदय सामंत यांच्याशी आपण चर्चा केली होती तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आपल्या संपर्कात Uddhav Thackeray यांचे काही खासदार आणि आमदार आहेत. मग इथे ऑपरेशन टायगर दिल्लीमध्ये राबवलं जात आहे का, त्या संदर्भातची चाचपणी करण्यासाठी इथे दोन्ही नेते आलेले आहेत का, हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. या भेटींसंदर्भातले अपडेट्स जाणून घेत राहू.